नमस्कार, कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. लाईक शेअर करवा व्हिडिओ, चांगले व्हिडिओ असतात माझे, साधे आणि सोपे. हे बघा, आपल्याला बनवायचे उकडीचे मोदक. त्यासाठी मी कढई ठेवली आहे तापायला आणि या वाटीने मोजून हे दीड वाटी पीठ आहे तांदूळाचं. या वाटीने मोजलं दीड वाटी पीठ आहे. तर आपण आता इथे पाणी टाकू वाटी भरून. हे बघा, हे एक वाटी टाकलं आणि हे दोन वाट्या पाणी टाकलं आणि हे तीन वाट्या टाकलं मी पाणी. थोडंसं उरून ठेवलं. आता याला आपण उकळी येऊ देऊ. याच्यात थोडंसं मीठ टाकू. मीठ हे अर्धे दूध आणि अर्धे पाण्याचे पण बनवता बरं का, पण मी नुसते पाण्याचे बनवते. याच्यात चवीनुसार मीठ टाकलं आणि याच्यात अगदी थोडंसं असं तूप टाकू आपण या उकळीमध्ये. हे बघा, चमच्यानं हे थोडंसं तूप टाकलं. हे टाकलं. आता हे पाणी उकळते तर आपण इकडचा गॅस सुरू करू. इकडचा गॅस सुरू केला. हे पाणी याच्यात ठेव, याच्यावर ठेव आणि याच्यावर आपण काय करू, हे कढई ठेवली. याच्यात पण एक एक चमचा भर तूप टाकू. हे बघा, बस एक चमचा भर तूप टाकलं. हे बघा, हे पाच सहा बदाम, पाच सहा काजू आहे, हे आपण याच्यात कुटून घेऊ. थोडे जाड भरडे कुटून घेऊ. हे बघा, या कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे. आता आपण काय करू, हे काजू बदाम कुटले ना, हे याच्यात टाकून घेऊ.
याला थोडेसे भाजून घेऊ. हे थोडेसे लालसर होऊन झाले आता. आता आपण याच्यात हा खोबऱ्याचा किस टाकू. हे बघा, हा खोबरा किसून घेतलं, हा खोबऱ्याचा किस टाकू. आता हा खोबऱ्याचा किस झाला आहे थोडासा लालसर, जास्त लालसर बी होऊ द्यायचा नाही, नाही तर मग खाली लागेल, जळून जाईल. याच्यात आपण हा एवढा गूळ, हे दीड वाटी खोबरं खिसलं आहे मी, याच्यामध्ये गूळ टाकू. असं हलवत हलवत राहायचं, म्हणजे गूळ आणि खोबरं एकत्र एकजीव होईल छान. हे बघा, हे छान एकजीव झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. हे असं एकजीव करून घ्यायचं. आता आपण हे काढून घेऊ, या बाउलमध्ये काढून घेऊ. बघा, या कढईमधलं सारण मी हे थंड होण्यासाठी इथे ठेवलं. हे एकजीव केलं छान, मस्त झालं हे. आता आपण काय करू, ही कढई लहान आहे, हिच्यामध्ये फिरवता येणार नाही हे पीठ, तर आपण ही कढई स्वच्छ केली आणि हे पाणी याच्यात टाकून घेऊ. आणि हे वाटीमध्ये पाणी होतं ना, हे थोडंसं हे पण याच्यात टाकून देऊ आणि हा गॅस बंद करून घेऊ. कधीच चालू होतं उकडीचे मोदक करीन उकडीचे मोदक करीन, पण गणपतीजवळ कार्यक्रम असता आणि तिथे पण हे बघा, मी हे पाणी टाकलं आणि हे पीठ घेतलं. आता आपण याच्यात थोडं थोडं पीठ टाकून गाठ होणार नाही असं सगळं पीठ टाकून दिलं आणि छान असं करून घेऊ मस्त मोदकांसाठी पीठ.
हे बघा, हे छान झालेलं आहे, मस्त एकजीव केलेला आहे मी, मस्त झालेलं आहे. आता काय करायचं, आता याच्यावर आपण झाकण ठेवू. हे बघ, पाच मिनिटं झाकण ठेवते, पाच मिनिटांनी दाखवते तुम्हाला. पाच मिनिटं झालेले, आपण हे काढून घेऊ आता या परातमध्ये. बघा, हे गरमच आहे अजून. असं हाताला थोडंसं तूप लावायचं. हे बघा, हाताला चिटकणार नाही म्हणून तूप लावायचं. हे खूप गरम आहे. बघा, हे असं करून घ्यायचं, पीठ छान मळून घ्यायचं. ज्याला पारी येत नाही ना त्यांना असं करायचं. हे दोन कागद घ्यायचे, हे वाटीनं दाबायचं, असं असं करून घ्यायचं. हे झालं. आणि याच्यामध्ये हे सारण भरायचं, असं सारण भरून घ्यायचं. हे असं असं गोल गोल करून घ्यायचं. हे असं असं गोल गोल करून घ्यायचं. हे बघा, असं करून घ्यायचं. आणि साच्यामध्ये हा मोदक ठेवायचा असा आणि असा, आणि हळूहळू हळूहळू असा दाब द्यायचा. हे बघा, हा असं दाबून घ्यायचा. हे असं छान मागून पुढून करून घ्यायचं त्याला. जिथे हे झालं तिथे असं करून घ्यायचं, जिथलं निघलं तिथले. आणि छान असा आजूबाजूचं पीठ असं काढून घ्यायचं.
आणि साचा खोलून घ्यायचा. हे बघा, झाला का मोदक तयार. अशा प्रकारे हे सगळे मोदक करून घ्यायचे. जे पारी काही काही बायांना पारी नाही येत, जाड बारीक होऊन जाते. मग ह्या वाटीने काय होतं माहिती आहे का, सगळीकडे सारखी येते. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं असं पीठ घ्यायचं, चांगलं चोळून घ्यायचं असं, आणि छान अशी ठेवून घ्यायचे पीठ आणि खालून वरून असा कागद ठेवून घ्यायचा आणि त्याला असा दाब द्यायचा, काठाने बरोबर करून घ्यायचं असं. अशी वरचा कागद काढून घ्यायचा आणि खाली पारीमध्ये हे सारण भरून घ्यायचं. पारी जमा करून घ्यायची अशी. हे बघा अशी अशी हे पूर्ण पारी अशी जमा करून घ्यायची. हे अशी. हे जर असा हाताने बी केला तर येईन तो मोदक, पण फार वेळ लागतो आणि एकट्या बाईले ते शक्य नसते. म्हणून काय करायचं, असं करून घ्यायचं. हा असा ठेवून घ्यायचा, इकडनं हा लावून घ्यायचा, इकडनं हा लावून घ्यायचा आणि छान त्याला असा आकार येईन असा छान असं हळूहळू हळूहळू दाबून घ्यायचं. आणि जे पीठ बाहेर निघलं ना ते असं चिटकून घ्यायचं, व्यवस्थित काढून घ्यायचं हे असं आजूबाजूनं, आणि त्याला असा दाब देऊन छान असा मोदक करून घ्यायचा. हे बघा, एकट्या बाईचं त्या कळ्या काढणं आणि ते आणि सगळ्यांचे मोदक सुंदर दिसतात आणि आपलाच मोदक असा खडू वडू दिसला तर मग ते चांगलं नाही वाटत. हे बघा किती छान आला हे. असं करून घ्यायचं म्हणजे सोपं आणि साधं. ते पारी करत बसा आणि ते करत बसा, त्याला खूप वेळ लागतो. कळ्या काढत बसा त्याला, म्हणून असं करून घ्यायचं. हे कधी याले चिटकलं ना तर याला थोडंसं तुपाचं बोट लावायचं या कागदाला आणि हे साधन सोपं करून घ्यायचं. अशा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला उकडीचे मोदक करून दाखवते. हे बघा असं व्यवस्थित असं दाबून सगळीकडून, कुठे जाड नाही कुठे बारीक नाही. हातावर जर केली ना कुठे जाड कुठे बारीक असे होते ते. अन असं जर केलं ना तर मस्त येते एकसारखी सगळी पारी.
तर त्याच्यासाठी असं करून घ्यायचं. आपल्याला सारण बी समजते किती भरतोय आपण. आणि ते मोदकमध्ये पीठ लावल्यावर भरलं ना तर आपल्याला समजत नाही कु कुठे कमी कुठे जास्त असं होऊन जाते. हे कसं असं छान होते. हे बघा, हे असं ठेवायचं छान आणि त्याला असं करायचं असं करायचं. हे बघा, हे आजूबाजूचं पीठ काढून टाकायचं. छान असा आपला मोदक तयार होतो. खालून पाहून घ्यायचं बरोबर, असं खोलून घ्यायचं आणि असा आपला मोदक तयार होतो. हे बघा किती मस्त मग येऊ राहिले. अशाच प्रकारे तुम्ही पण तयार करा. आता मी हे सगळे मोदक तयार करून घेते आणि मग वाफ्याले टाकीन तेव्हा तुम्हाला दाखवते परत. मी या भांड्यामध्ये पाणी टाकलं आणि या वरच्या भांड्याला तेल लावलं, तूप लावलं, हे बघा, आणि खालच्या भांड्यात पाणी ठेवलं. आता आपण काय करू, हे बा हे झाले ना हे मोदक बाकीचे हे याच्यात ठेवून देऊ. हे बघा, सुटे सुटे ठेवायचे की एकमेकाला चिटकणार नाही असे, नाही तर मग चिटकले ना आपण काढायला लागलो की ते फुटून जातात. आणि काय करू, झाकण लावून देऊ आणि फक्त दहा मिनटं राहू देऊ. हे दहा मिनटानंतर वाफवणं झाले का मी दाखवते तुम्हाला किती छान निघतात ते. तर हे बघा, याला बंद करून दहा मिनटं झाले आणि दहा मिनटं मी उकडू दिले ते. आता आपण पाहू. हे बघा, हे झालेले आहे, थंड पण झालेले आहे. आता आपण काय करू, हे काढून घेऊ, हे इकडे ठेवू. हे बघा, हे छान झालेले आहे. हे बघा, मस्त उकडले गेले आणि छान झाले. हे बघा, आता हे परत याच्यावर ठेवायचं आणि हे जे राहिलेले आहे ना हे राहिलेले ना, हे पण याच्यावर ठेवायचे. आणि हे पण झाकून द्यायचे. आणि हे बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला असे मोदक करून दाखवलेले आहे. हे खूप छान मोदक झालेले आहे. असं मस्त तुपाची धार सोडायची वरून आणि मस्त खायच्या खायचं. हे खूपच मजा येते. खूप छान झालेले मोदक आणि माझ्या नातूला खूप आवडते. पण मी तिथे भुसावळला गेली होती, पण तिथे झाले नाही, कारण तिथे मोजकाच सामान नेलेला आहे आणि सामान होता नाही. कढई पाहिजे कोटिंगची, सासा पाहिजे आणि वस्तू बी फार दूर दूर मिळतात, म्हणून ते माझ्याकडनं तिथे झाले नाही. हे माझ्या नातूला फार आवडतात. आणि हे तुम्हाला जर आवडले असतील लाईक करा, शेअर करा. खूपच सोपे आहे. आणि घंटीचं बटन दाबा बरं का. हे खूप सोपे आहे आणि मी खूप सोप्या भाषेत तुम्हाला सांगितलेले आहे. हे नक्की करा, नक्की खा. मी काही गणपती वगैरे बसवलेला नाही आहे, पण हे आता गणपतीचं सीझन सुरू आहे ना, तर मी हे मोदक बनवले, याची रेसिपी बनवून तुम्हाला दाखवलेली आहे. म्हणून हे मोदक तुम्ही पण करा. खाण्यासाठी करायला काय हरकत आहे का? करा, खा, मज्जा करा, मस्त खा आणि स्वस्त राहा.